सावंत मॅडमनी जे जे सांगितलं ते मी माझ्या जीवनामध्ये त्याचा वापर करणार आहे. माझ्या मनाला मी शांत ठेवणार आहे. माझ्या भावभावनांवरचं माझं नियंत्रण मी ठेवणार आहे. म्हणींच्या कथा सांगणारं पुस्तक मी घेऊन ते वाचणार आहे. मी आतापासून पुस्तकांचं वाचन, अभ्यासाच्या पुस्तकांशिवाय इतर पुस्तकांचं वाचन करणार आहे. मी या देशाचा चांगला नागरिक होणार आहे. आज बालक दिन आहे, बाल दिन आहे, 14 नोव्हेंबर आहे आणि मला बालकांना फुलं म्हटलं जातं, तर मी एक चांगलं सुंदर सुवासिक फूल होणार आहे. माझ्या जीवनामध्ये आज मला जे जे सावंत मॅडमनी शिकवलं ते मी माझ्या जीवनात त्याचा पूर्ण वापर करणार आहे. व्हिडिओ मोबाईलमधून फार लांब राहणार आहे. मोबाईलचा वापर केवळ ज्ञान ग्रहण करण्यासाठी करणार आहे आणि मी खूप शिकून मोठा होणार आहे आणि समाजामध्ये माझं एक चांगलं स्थान निर्माण करून समाजासाठी, या देशासाठी मी सुद्धा माझं योगदान देणार आहे, योगदान देणार आहे, योगदान देणार आहे. छान, डोळे उघडा आता. छान.